मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आज पंजाब नॅशनल बँकेत एका शेतकऱ्याच्या पैशाची चोरी झाली आहे. आज दुपारी दोन तीन वाजेच्या सुमारास ही चोरी झाली असून संशयित आरोपी सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. कोचूर येथील एक शेतकरी सावदा येथील पंजाब नॅशनल बँकेत पैसे काढण्यास आले असता त्यांनी काउंटरवरून पन्नास हजार रुपये घेत मोजणी करण्यासाठी बँकेत बसले होते. त्यांच्या शेजारी असलेला एक तरुण त्यांच्याकडे उठून येऊन म्हणाला, पैसे मी मोजून देतो. परंतु शेतकऱ्यांनी नाकारल्यानंतर त्यांनी आपली हात चलाखी दाखवत या शेतकऱ्याला दहा हजार पाचशे रुपयाचा चुना लावला आहे. यामुळे पंजाब नॅशनल बँकेतच ग्राहक सुरक्षित नसल्याचे उघड झाले आहे. येथे सेक्युरिटी गार्ड नसल्याने असे घटना घडत असतात. यापूर्वीही दोन वेळेस अशा घटना घडल्या आहेत. पोलीस तपास सुरू आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.